काय नसतं, जे ठराविक ठरलेलं असते, थोडाफार फरक होतो, नाहीतर हाही विकतंच, मापात असेल ते विकतंच.
विकतात.
हां, साधारण 5-50 किलो माल प्रत्येक ठिकाणी विकतो. 100 किलो, 50 किलो. नाही नाही नाही, तोटा होतच नाही कधी. तोटा व्हायचा काही संबंधच येत नाही. माल आणतो आम्ही, विकतो. रोज पालखीचं दर्शन होतं, समाधान वाटतं. समाधानाबरोबर आम्हाला फायदा बी होतो आणि त्याच्यामुळं आम्ही करत राहतो. 25 वर्षाचा काळ आमचा गेला असं करत करत. समाधान वाटतं, दिवस कसे गेलेले कळत नाही.
संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा आज बरड मुक्कामी आहे. फलटणहून सकाळीच हा सोहळा मार्गस्थ झाला आहे. वेडणी पिंपरदचा विसावा घेत आता पालखी सोहळा निंभोरे क्रॉस करत बरडमध्ये मार्गस्थ होईल. सातारा जिल्ह्यातील हा पालखी सोहळ्याचा शेवटचा मुक्काम आहे. मात्र सातारा जिल्ह्यातीलच गोंदवल्याच्या जवळ असलेलं म्हसवड गाव आणि याच गावातील हे सर्व मिठाईवाले वारी काळामध्ये हे 10-20 लोक त्या गावातली एकत्र येऊन 10-20 हजार रुपये असे एकत्र तयार करतात, एकत्र काढतात आणि जवळपास 2-2.5 लाख रुपये भांडवल तयार होईल इतकी रक्कम जमा करून वारी काळामध्ये हे मिठाईचं दुकान थाटतात, माल तयार करतात आणि वारकऱ्यांना त्यांच्या मागणीनुसार हे पुरवतात. जवळपास वाल्हे ते पंढरपूर गेली 25 वर्ष हे जे काही म्हसवडचे आहेत व्यावसायिक, ते हे वारी काळामध्ये व्यवसाय करत असतात. आज 25 वर्षाहून अधिक काळ ते हे करतायत. कसा आहे अनुभव एकूण?
अनुभव काय, आम्ही नेहमीच नेहमीच हे 25 वर्ष करतो. हे मिळून लोक करतो. साधारण आपल्याला सर्वांनाच पैसे मिळतात, त्यामुळं आम्ही करतो उद्योग हा व्यवसाय.
आता वारीतनं मग तुमचं दिनचर्या कशी असते? म्हणजे तुम्ही हे सगळे माल कुठे बनवता?
हा माल आम्ही रस्त्यानेच बनवतो, रस्त्यानेच विकतो, म्हणजे ताजा ताजा करूनच विकतो. हाय असं रोज बनवायचा, रोज संध्याकाळी बनवायचा, सकाळी विकायचा, अशा रूपाने आम्ही व्यवसाय करतो.
रोज स्वतः बनवता. किती जणांची टीम आहे तुमची?
आमची 20-22 जण टीम आहे.
बर
हे 22 जण मिळून आम्ही करतो व्यवसाय सगळे.
बर. आणि किती मुक्काम होतात तुमचे पालखी महामार्गावर?
साधारण पालखी महामार्गावर 11-12 मुक्काम होतेच आमचे.
बर. ते कसं करता म्हणजे त्याचं दिवसाची सुरुवात कशी होते?
हे नियोजन आमचं वाल्यापासून खाली पंढरपूरपर्यंत असते.
हम्म.
2 वाहनं घेतो भाडोत्री आम्ही.
हम्म.
ते वाहनं, एक वाहन पुढं दुकान तंबू तयार करायचं असते, वाहन तयार करायचं तंबू असते.
हम्म. हम्म.
मग हे दुकान तिथे गेलं की हे काढून त्या गाडीत येऊन ती पुढं जातं आणि हे दुकान तिथं लावतो आणि तिथं व्यवसाय करून पुढं जातो रोजच्या रोज.
बरोबर. बर.
असा व्यवसाय असतो.
बर. आणि किती लोक आहेत त्याला?
हे लोक आमचे 20-22 लोक आहे सगळे.
20-22 लोक आहेत.
हो.
आणि याचं ग्रामपंचायत प्रत्येक वेळेस जागा तुम्ही कशी घेता?
जागा आमच्या ठरलेली असते, त्या काही ठिकाणी भाडा व्यवसाय असतोय, काही ठिकाणी फुकट बसतो आम्ही.
हां. बर.
हे असं पण काय रस्त्याने पैसे घेत नाहीत, काही ठिकाणी पैसे ग्रामपंचायत वगैरे असेल तर ते पैसे घेतात.
मित्रांनो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही.
पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्र, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी bank of Maharashtra.inवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
आणि इतर वेळेस काय करता वर्षभर?
वर्षभर यात्रा आम्ही करतो, निवांत मग घरचा व्यवसाय करतोय. कोणी बाजार करतेत, कोणी काय पाव विकतेत,
फक्त सगळं मिठाईच विकायचं?
हा मिठाईचं विकतेत. असं व्यवसाय अशा पद्धतीने जगतात लोक.
जगतात लोक.
हा, हे असे पण
आता तुम्ही गेली 25 वर्ष ही पंढरपूरची वारी करताय, काय अनुभव आहे का तुमचा एखादा अनुभव?
अनुभव म्हणजे काय, लोक भाविक असतात, पाया पडतात, जातात, येतात, एवढाच अनुभव, दुसरं काय येणार नाही.
हा, तुमच्या धंद्यातील चढ उतार काय?
काय नसतं, जे ठराविक ठरलेलं असते, थोडाफार फरक होतो, नाहीतर हाही विकतंच, मापात असेल ते विकतंच.
विकतात.
हां, साधारण 5-50 किलो माल प्रत्येक ठिकाणी विकतो. 100 किलो, 50 किलो, काही चिरमुरे विकतात, असं व्यवसाय असतो.
मला ही फायद्याची ठरते का तोट्याची ठरते का कशी ठरते?
नाही नाही नाही, तोटा होतच नाही कधी. तोटा व्हायचा काही संबंधच येत नाही. माल आणतो आम्ही, विकतो. साधारण 10-12 दिवस असते ती, म्हणजे 15 एक दिवस मोडतेच आमचे सगळे.
बरोबर. कारण वारीचा साधारण काळ जर आपण बघितला तर ही पावसाळ्यामध्ये वारी येते, रोज मुक्कामाची ठिकाणं बदलत जातात. आता महामार्गाचं काम झाले, अनेक ठिकाणी जे काय अतिक्रमण ते काढले गेलेले.
हो हो.
तुम्ही छोटे पदाधारी व्यावसायिक आहात, मिठाईवाले आहात.
काय एखादा मुक्काम असं दुकान लावून देत नाही, ती पालखीला अडचण होती.
हा.
काही ठिकाणी मग आम्ही कुठंतरी लांब लावतो किंवा मग तसंच पुढं जातो.
बर.
आता परवा फलटणला तिथं काय आम्हाला जागा मिळाली नाही, तिथल्या लोकांनी काही दखल घेतली नाही.
बर.
म्हणजे दुकान लावा एका बाजूला, हे असं काय तिथं नगरपालिकेनं दखल घेतली नाही. नगरपालिका आहे फलटणला, मग ती काय तिथं दुकान लावलेलं, आम्ही पुढं आलो, लोक नाराज झाली, थोडंफार नुकसान झालं.
तिथे काय
मग वाहनाचं भाडं वगैरे ही काही वेळेला कमी पैसे मिळतात, काही वेळेला जादा मिळतात.
कधी असं झालंय का की वारीत तोटा झालाय किंवा नुकसान झालंय?
नाही नाही नाही, असं कधी होतच नाही.
असं कधी होत?
अशा हिशोबात करतच नाही ना. काय तोटा व्हायचा बी काही संबंध येत नाही. करायचं आहे आणि विकायचं आहे. एखाद्या वेळेस कमी विकतंय, जास्त विकतंय, तर विकायचं आहे.
पण विकायचं. वारी फायद्याची ठरते.
वारी असते फायद्यात.
हो, सांगा.
रोज पालखीचं दर्शन होतं, समाधान वाटतं, समाधानाबरोबर आम्हाला फायदा बी होतो आणि त्याच्यामुळं आम्ही करत राहतो. 25 वर्षाचा काळ आमचा गेला असा करत करत. तर पुढं काय घडेल ते बघूया. समाधान वाटतं, दिवस कसे गेलेले कळत नाही. रोज जायचं करायचं, व्यवसाय नसतो, झोप नसती. साधारण 2-3 तास लोक झोपते ती. रोज 3-4 तास झोप, याच्यापेक्षा झोप नसती जादा.
असा विषय असतो.
म्हसवडचे गोंजारी कुटुंबीय गेले 25 वर्षाहून अधिक काळ वारी करतायत. रोजच्या रोज पालखीचं दर्शन होतं, समाधान देखील मिळतं. त्या मात्र त्याचबरोबर 20 ते 22 जणांना ते एकत्र रोजगार देत आहेत आणि गेली अनेक वर्ष या वारीमध्ये आपलं मिठाईचं दुकान टाकून उदरनिर्वाह करतायत. अर्थात ही वारी फायद्याची आहे, मात्र कष्ट करण्याची ताकद हवी आहे, हे या माध्यमातून आपल्याला ते सांगतात. कॅमेरामॅन सौरभ मानेसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, बरड.